bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक उत्तम बंडू तुपे लिखित एक कथा, जग. लवकर उठायचं मनात होतं तरी येलू तोंडावर पांघरून घेऊन पडली होती. झोप पुरती मिळाली नसल्या कारणानं डोळं भगभगत होतं आणि तांबिरा चढल्यागत उगवतीचं आभाळ लाले लाल झालं होतं. आभाळातली एक चांदणी पिकल्या फळागत तुटून कुठं पडत होती कुणाला दखल. सगळं आभाळ निवळल्यागत झालं नि लाले लाल रसातून लाल चिटूक गोळा उगवून आल्यावर येलून तोंडावरचं पांघरून दूर केलं. किचातल्या इंगळागत उगवती रसरसून उठतेली. उठल्या उठल्या येलून परसूच्या अंथरुणाकडे नजर टाकली तर लेपाट्याखाली दडपून घातलेल्या परसूचा चिपाडागत झाला देह निवांत पडलेला. उरांच्या भाल्यावर पडल्यालं अंथरून तेवढं खालीवर होत होतं. जित्ता हाय म्हणत होतं वाटतं. घटकाभर येलून परसूच्या अंथरुणावर पडलेल्या देहाकडे बघितलं आणि हातावर किरडू चढल्यागत हात झाडून येलू उठली. खाली पसरल्या लुगड्याच्या निऱ्या बेंबीवर घेऊन नीटनेटक्या करून आवळून घेतल्या आणि कवाडाच्या फळ्या उघडून बाहेर पडली. तवर राधानं तोंड उघडलं. आहे, रात्री कवाडाला कडी घातली नाही ते? नाही, झोप आटपना तवा झोपच्या नादात इसरून गेली. तू तर रातभर आत बाहेर करत होती ना हो? अगं ही कुत्री मांजरे का निवांतपणे झोप येऊ देत्या ती व्हय ग. आणखी त्यात तुझ्या बाला कुठं बरं हाय, तवा दोन लिंबू कापून त्याच्यावरनं उतरून टाकली. तू उठ की आता, आज पुन्हा आहे ना व? मग मग मी काय करू आई? चल की माझ्या बर जोगव्याला. आणि शाळा ग. राधा बोलली. न ऐकल्यागत येलून बाहेरचं डबडं उचलून पांदीच्या बगलला गेली. येलू गेल्यावर राधा उठली आणि रांजणावरचा हंडा उचलून चावडी पुढं ग्रामपंचायतीनं बोरिंग पाडून बसवल्या नळावर गेली. तर नळावर सगळं गाव लोटलेलं. दोन बाजूची दांडाळी हाप हापकून भुईच्या तळाचं पाणी घेऊन कुणी निघालं होतं तर कुणाची नळाखाली मांडलेली भांडी भरत आली होती. काय तरणी तर काय बाय म्हातारी माणसं आपला नंबर कवा येतोय याची वाट बघत खोळंबून उभी होती. तवर राधा नळाला भिडली आणि नळाचं दांडाळ ताब्यात घ्यायला लागली. तवर परटाचा सर्जा पुढे सरला आणि त्यानं दांडाळ्यावर हातच ठेवला. राधे, आम्ही काय येडं म्हणताना उभा आहे वय काय? हं?
त्याचं मला काय देणं का घेणं? देवीच्या पूजेला पाणी पाहिजे, आईनं सांगितले या. तुझी आई कोण ग, बालिट्रीन का? हो माग, जेव्हा नंबर लागल तवा पाणी. तवर न्हाव्याचा दामू पुढे सरकला आणि त्यानं दांडाळ्यावर हात ठेवला. सर्जा, पहिला नंबर मला लावू दे बरं. असं दांडाळा हलवतो बघ, तवा सरशी राधीचा बी हंडा भरून टाकतो. किड पडलं तुझ्या तोंडाला, आईला सांगू का? कशाला सांगते तिला, तिचा हंडा रातभर भरला असेल ना सरपंचानं. ह्यांची ही हातघाय तवर मुलाण्याचा काशीम मधीच पडला. दामो, तेरे को काय करने का? सर पे खुदा किधर भी चुदा. राधे, किधर है तेरा हंडा? मैं भरता पानी, तेरे को भी आराम मेरे को भी आराम. कासिम, तू बुड्ढा झाला, तुला दांडाळा हलायचं नाही. तू सरक सरक, मी बघ कसा करतो, तू उगा बघ तरी. बोडक्याचा भान्या बोलला आणि सर्जानं त्याला मागं रेटला. भान्या, तू कसा आला रे इथं? काय करू सर्जा, बायको माहेरला गेली आणि हो का? भान्या बोलला आणि चावडी पुढं खसखस पिकली. कुत्र्या मांजरांचा आवाज निघाल आणि म्हातारा तुका पुढं सरकला. त्यानं एकदा राधाला नीट निहाळून बघितल्या गत केलं. ये बेन्यानू, त्या इलीला कळलं तर यल्लमा पुढे जग पालथा घातल्यावर मराल की. म्हातारा तुका बोलला आणि राधानं चौफेर नजर टाकली. लांब लांब तिकडं भुईच्या कडेवर आभाळ टेकलेलं आणि भला मोठाच्या मोठा आकाशाचा जग उचलून पालथा घातल्या गत वाटायला लागलं. त्याच्या खाली लांब तिकडं शाळेची कौलं दांडगी आग लागल्यागत लाल गुंजाळ हुनशान पडल्याली आणि वरचं आबाळ धुराघत काळं निळं हुनशान वर उभं राहिलेलं. मगाचा लालेलाल गोळा बी पांढरा फट होऊन आग ओकाय लागलेला. राधानं उशिरानं आपल्याकडंच नजर फिरवली तर दोन बाजूला दोन परड्या पालत्या घातल्या गत ऊर दिसायला लागला. त्याच्या खालचं मुक मासाचं गोळं परड्या फोडून बाहेर पडायची धडपड कराय बघत होतं आणि दोन्ही बगलेची दोन झंपराची पाकी ओढून राधा मांसाच्या गोळ्यावर दडपा घालीत होती. तवर यलू तावदारून आलेली. खजाळे, अजून तुला पाणी मिळेना होय का? का बसली खुशाल पोरांची थोबाड न्याहाळत? भरला का एखादा मनात? सांग, म्हणजे त्याच्या संग तुझा झुलवा तरी लावून मोकळी होती मी. आई, इथं नंबर लागले तर ते कुणावर ग रांड नंबर लागल्या ते? वय आपला नंबर लाव की झाट दिशी.
तोंडाला घावल तसं येलू बोलत होती आणि कान तुटल्यागत राधा गप का गुमान उभी. तवर येलू आली आणि बगलची सगळी पांगली. खचा खचा दांडा हल्लं आणि शिगारून दोन्ही हंड भरल्यावर येलू मागं हटली. राधानं एकावर एक दोन्ही बी हंड टक्कुरीवर घेतलं आणि मधल्या आईनं घराकडे निघाली. तर मधल्या आईला डोळं फुटल्यागत अक्की आळी दारा खिडक्यांची फळकाट उघडून बघायला लागलेली. राधा पुढे आणि येलू मागणं चाललेली बघून सरपंचाचा बोकड सरळ पुढनं राधाच्या अंगावर डोळं वटारून बघायला लागलेला. म्हणताना राधाला आतून सुरुंग पेटल्या गत वाटायला लागले आणि बोकडाचं दावं धरून बसला सरपंचाचा नाता दाताड इचकून येलूकडं बघायला लागला. टसटसून उठलेल्या दोन्ही हंड्यावर नजरा फिरवायला लागला आणि डोळ्यांच्या धारणच वर हंड्यावरचा दडपा काढून बघायसाठी धडपडायला लागला. यल्लू मामी, काय मसुंब्या का कवटा आणल्या ती? तुम्हासनी काय पाहिजे? मला वय, मला मसुंब्या. मग या की सांजला खिसा भरून, आणि कवट पाहिजे असली तर दाम डबल लागतंय. असं का? पर कवट पाडाची पाहिजेत मामी. आता पाडाची कवट कुठं आहे ती? पाड कवाना लागून चांगली पिकली ती नव. यल्लू नातासंग बोलण्यात गुंतली होती आणि पायात वारं भरल्यागत राधा निघाली होती. मधली आळी कवाच मागं पडली होती. टक्कुरीवर दोन्ही हंड घेऊन राधा उभी होती. पाण्यानं भरलेला हंडा मानत बसल म्हणताना मानाचा खिळा पार दमता होत चाललेला. येलूचा बी कुठं थांगपत्ता दिसेना म्हणताना राधानं इकडं तिकडं डोळं फिरवलं तर रामूस वाड्याला आलेला वामन्या रामूशी दिसला. वामन तात्या, एवढा वरचा हंडा उत्तर तरी मान मोडाय झाली या माझी. येलू कुठे गेल्या ग राधा? मसनात. आईला असं बोलू नये, ती आहे का सात जन्माची वैरीण माझी. वामन पुढे झाला. वरचा हंडा उतरून त्यानं दारात मांडला. राधानं टक्कुरीवरचा हंडा उतरून खाली मांडला आणि घरात जाऊन परसूच्या अंथरुणावर बसली. सांग सांग आबा, मला का जन्म दिला सांग, म्हणून राधानं गहीवर घातला. तवर यल्लू पाय आपटत आलीच. सटवे, काय ग झालं? गतकाळे वाईच कुणी मस्कर न बोललं तर नुसता आगच ताळती या. आई, मला नाही खपत असली मस्करी. वामन उगाच दोघींकडे बघत उभा राहिला होता. वाचाच गेली होती जणू त्याची. नुसती डोळ्यांची बुबळं कावळ्यागत फिरवत वामन घटकाभर उभा राहिला आणि कडा पडल्यागत झालं. धुणं बडवल्यासारखं दोन तीन आवाज झाल्यावर वामनला वाचा फुटली.
येले, तू तुझं बघ, पर ह्या पोरीला बिघडवू नकोस. सांगून ठेवतो या, नाहीतर तुकडं करून टाकीन डोंगराला. तू कोण रे मला सांगणारा, मला धाकात धरणारा? मी कोण ते तुला सांगू का आता? वामन पुढं सरकला आणि येली जाऊन देवाऱ्यावर पालथी पडली. देवाऱ्यावर मांडलेलं देवीचं पितळाचं टोक इसकटलं आणि जग कडबडून पडला. येलून देवाऱ्यावर हात आपटून जीवाचा आठ पिटून काढल्यावर उठली. कडबडून पडलेला जग उचलून नीट मांडला आणि दाराकडे नजर टाकली. गेला काय ग तो वामन्या? अगं बघ की ग राधे रांड, कव्वाच गेला त्यो आई. राधे, मी करते ते काय इडी म्हणून व्हय ग? आई, तू करते तसं म्या बी करायला पाहिजे. मग काय करणार ग? देवाच्या दाशीला असंच वागावं लागतंय पोरी. दाशी देवाची पर सेवा जगाची करायची असती या, तरच आपलं पोट भरतंय. कुणी काय बी केलं तरी कळा मारून सोसावं लागलं तरच आपलं पोट भरतंय. मी नाही काय बी खपवून घेणार. बर उरक बर, लवकर आवर तुझ्या आंघोळी. आज पुनव हाय, गावात जोगवा मागायला जायचंय. मी नाही येत, मला शाळेला जायचंय. आई, हप्त्यात दोन रोज शाळा बुडती. मंगळवार आला की जोगवा, शुक्रवारी जोगवा. जोगवा नाही मागितला तर खायचं काय ग? माळाचं दगाड. कष्ट करून जगत्यात ना हो दुसरी, का ती माणसं नाही ती होई? खर तर आपल्याला धड माणसात बी माणूस असून वागता येत नाही, नव तशी वागणूक मिळतच नाही. वागणूक मिळत नाही म्हणजे? राधी, आता तुला बी कळेल, तुझ्या भोवतीनं लांडगं उभं राहतील तेव्हा तुझं डोळं उघडतील. शिकार म्हणून अक्का जलम काढायचा आणि शिकार होता होता शिकार करून जगायचं. आई, हे तुझं आडपडद्यानं बोलणं मला उमगत नाही. कळल कळल, तू आटप, आंघोळी करून माझं लुगडं नेस, तवर मी जग मांडती. राधा आंघोळ करून आली. तिच्या आईनं सांगितल्याप्रमाणे तिनं लुगडं नेसलं होतं. तसल्याच वानांचा झंपर अंगात घातलं होतं. मोरपंखी लुगड्यातली राधा अंगाभोवती मोराची पंख फुटल्या गत दोन बाजूला दोन उरावरचं मोर ऐटीत उभं राहिलं आणि सगळ्या देहीला वेगळाच आकार दिल्यागत राधा दिसायला लागली. मुसीतून ओतून काढल्या गत तिचा आटकर बांधा बघून येलूला भूल पडल्या गत झालं.
कोपऱ्यातलं लेपाट धडपडलं आणि हाडांच्या खोबणीत बसवल्या काच खड्यागत डोळ्याची बुबळं हलली आणि अवसान तुटल्यागत पापण्यांचं पडदं हळूच उचलून परसून राधाकडं बघितलं. तेवढंच चूक पिकल्यागत परसूचा चेहरा झाला. उशीर दाबून धरलेला आवाज उठला, येले पुरीला कशाला नेती, तू जा की एकटी. मनातली पाल जितावून कुचकुचली. पुरीला नग नेहू तर काय करू? पुरीचं वळण पडाय पाहिजे, नाहीतर पुढं हाल होतील पोरांचं. मी काय अजून पाच सात वर्ष चालीन, मग ह्यो जग घेऊन मला होणार नाही. पुढं कोणीतरी चालवाय नव्ह. देवानं हिला रूप दिलंय, गळा बी मदागत झरतुया. इंद्रदेव सुदीक भुलून जाईल हिला बघून. मग हिला काय घरात झाकून ठेवायची? तू उगा पडकी लेपाट धरून निमराण येत नाही तर खा, खाता येते तेवढं. येलून जग भरला होता. जगाच्या कोचारीत देवीच्या मुखवट्यांचं टांक मांडलं होतं आणि जगातल्या मध्यभागावर आसनागत उंचीची गादी मांडून त्याच्यावर यल्लमा देवीचा मोठा मुखवटा मांडून तिला सजवलं होतं. जगातल्या तळवटात बारक्या चिरक्या परड्या मांडल्या होत्या आणि सर्पागत विटळ घालून कवड्याची माळ जगाच्या तळवटाला पडली होती. सगळं मुखवटं हळदी कुंकवानं लाल पिवळं झालं होतं आणि अख्खा जगच रगत पाजरत बसल्यागत बसला होता. राधानं एकदा जगाकडं बघितलं आणि दारातून दोन सावल्या झपकन पुढं गेल्यावर येलू बाहेर गेली. राधानं जगावर नजर रोखली आणि रगत फुटल्यागत डोळं तांबडं लाल झालं. यल्लम्मा, तुला देव पण आलं, तू देव झाली, ह्या जगात बसली आणि आमच्या टकोरीवर जग देऊन तू माणसात गेली. आम्हाला मात्र माणसातून उठवलंच आणि दारोदार तुझ्या नावानं भीक मागायला लावलं. भीक मागून बी पोट भरत नाही, मग मग हे पाठीभर मांस आणि मुठभर केस कुणाच्या तरी अंगाखाली घालून दडपून घ्यायचं आणि मांसातून मांसाचा दुसरा गोळा उगवून त्याला बी जगवायचं तुझ्याच नावानं. राधा बोलत होती तवर बाहेर गेलेली येल्लू आली. मनात तरणी रग उठल्यागत झालेलं, तोंडावर जरा मोहर फुटल्यागत झाल्यालं. येलून राधाच्या हातात कापराची वडी दिली आणि खुंटीवर टांगलेलं चवांड काढून त्याची तार डड डबुक डबुक करून वाजवली. देवाऱ्यातल्या देवीची आरती होणार होती. चार घास खाऊन टकोरीवर जग घेऊन जोगवा मागायला जायचं होतं.
आजची पुनव भरपूर देणार होती, त्याच्यावर येलूचं म्हातारपण जगणार होतं. गावातला जोगवा आणि गावाला पिल्लं फुटल्यागत पसरलेल्या वाड्या वस्त्यावरचा जोगवा आज मागायचं मनात नव्हतं. नावाला निमित्त म्हणताना गाव देवाच्या देवळापुढं देवाची चार गाणी गायाची आणि येडं वाकडं पाय टाकून वाईच नाचून अंग मोकळं करायचं मनात होतं. आणि येलूच्या मनाची पहाट फुलून आली होती. अंगात नवा जोम आल्यागत येलू हालत होती. आटिपलं करा दे, येलून आवाज दिला आणि हातातलं चवांडक खुट्टीवर ठेवलं. हाताला धरून राधाला बी खाली बसवलं आणि येलू कावरी बावरी झाली. काय ग आय, काय झालं? काय नाही, वाई चा करती. येलू तशी चुली पुढे गेली. सगळ्या अंगाला कापरं भरल्या गत झाल्यालं तरी तसाच चा कडिवला. त्यात कब्बर दूध घातलं. दोन घोट घेतल्यावर अंगाला जरा उबारा आला आणि घसा बी चांगला शेकल्यागत शेकून निघाला. खुंटीवर टांगलेलं चवांडक खाली काढलं आणि राधाच्या हातात झांज दिली. येलून डोळं मिटून चवांड्यावर बोटं ठेवली आणि बोटाच्या पेऱ्या पेऱ्यातून ढोलकी घुमल्यागत चवांडक्याच्या तारेतून बोल उठले. सकाळच्या कोवळ्या उन्हाबरोबर वाहत आला गाण्याचा आणि चवांडाक्याचा आवाज गावभर पसरला आणि अख्खं गावच्या गाव येलूच्या दारात येऊन उभं राहिलं. देवीची आरती चालली होती. कोवळ्या देहीला हेलकावं देत नाजूक पावलं टाकत राधा देवीच्या गाण्यावर नाचत होती. साथीला येलूचं जखड झालेलं पण नसा नसातून मोरलेला एक आगळ्या कलेचा झोतच्या झोत बाहेर पडून पसरत होता आणि तुडीला तोड देत राधा अंग मुरडून नाचत होती. तरी अंग कुठंतरी जखडून टाकल्यागतच झालं होतं. देवीची आरती झाली आणि येलून जग भरला. जमलेल्यातल्या चार सवासणी पुढं झाल्या. त्यांनी देवीला हळदी कुंकवाचा मळवट भरून राधाच्या कपाळाला भंडार लावला. कपाळावर एका बंधनाची लांब रेष उमटून गेली आणि येलून जग उचलून राधाच्या टकोरीवर मांडला. अंग जड झाल्यासारखी पावलं टाकत राधा घरातून बाहेर पडली आणि टकोरीवर जबरीनं बसवलेलं दांडगं भूत घेऊन नाचायला लागली. कुणाला तरी मान दियाचा म्हणताना गावदेवापुढं चवांडकं वाजलं आणि जत्रा जमली. सरपंच वाकडी टोपी सरळ करत माणसं हटवत पुढं आला आणि खिशातली दडपून ठेवलेली पाचाची नोट राधा पुढे धरली. राधे, जग टक्कुरीवर घेऊन नाचायला पाहिजे तर देव पावल.
राधानं येल्लूकडे नजर टाकली तर येल्लूनं बी डोळा चमकावला आणि चौंडाक घुमलं. भेलं तरी मरण येतंय आणि मारलं तरी मरण येतंय या नियमानं राधानं अंग सैल सोडलं आणि मोर झाली. पदराचा पिसारा वाऱ्यावर फुलला आणि मोराच्या टक्कोरीवरचा जग डोलायला लागला. अंगात एक वेगळंच बळ आलं आणि कधी नव्हतं असं अंगाचं मांस आणि रक्ताच्या शिरा शिरातून आगळा वेगळा नाच बाहेर पडायला लागला. जमाव मंतारल्या गत झाला आणि नुसत्या वारांगना वाऱ्यावर फडफडायला लागल्या गत वातावरण धुंद झालं. गावदेवाच्या पुढं मानाची दोन गाणी झाली आणि सरपंच खळखळला. यल्लू, पोरगी नटी आहे बघ सिनेमातली, तिला जप, तुझं कल्याण करील पोरगी. तुमची सावली असल्यावर मला काळजी नाही. यल्लू, आमची सावली तुझ्यावर पडली तशी ह्या लेकरावर पडायची नाही. माझी सुमा तशीच ही राधा, ह्यात अंतर नाही पडायचा कवा. पोर शाळेत जाती ना? होय, शेवटचं वरीस हाय. म्हणजे दहावीला आहे म्हण की येडी. मग तिला एवढं वरी शिकीव, पुढं बघू. जिल्हा परिषदेकडून हिला मास्तरच्या कोर्साला घालू, नाहीतर नर्सच्या. तुमचं झालं, पर गावातलं बाकीचं लांडगं तोडून खातेलं, देवाला सोडलेली हिला. इलून डोळ्याला पदर लावला. येलू, खरं सांग, खरं देव कुठं आहे का? हं? बोल की, सांग मला, का देवाच्या नावानं देहाचा बाजार मांडायचा? बाजार झाला की अंगावरचं कातडं जगवत जगायचं. जगण्याला बी अर्थ असावा लागतोय, त्यात आपण सगळी माणसं आहे. तू तू काळजी करू नकस. सरपंच निघून गेला आणि येलून जग उचलला. चल ग राधे पुढे. आहे, सरपंच खरं बोलत होता? कशाचं खरं आलंय? सगळी लबाड. वेळ आली की लांडगं तोड करते ती. बोलता बोलता दोन कासरं रान तुटलं आणि खताळाची विहीर जवळ आली. ओढ लागल्या गत राधा निघाली. विहिरीच्या बगलतली वाट जित्ती झाली. दोन गडी दोन अंगानं आलं. मुठभर नोटा येल्लूच्या हातात पडल्या आणि जग राधाच्या टकोरीवरून ढासळला. देवाचं टाकं मरून पडल्या गत धुळीत पडलं. जगाचा कूड मोडून जग वाकडा तिकडा झाला. उतारानं घरंगळत लांब लांब पळाला. कवड्यांच्या माळा तुटून पडल्या आणि उन्हाच्या रखरखीत सगळं अंग धडपडलं. आहे आहे, काय ग हे, काय केलं?
जा जा, आता सुखानं जग. काळाच्या मिठीत पडल्यागत राधा जात होती, तरी तिचं डोळं शाळेचा शोध घेत होतं. शाळा कुठंच दिसत नव्हती. अंधारात कुठं बुडून गेली होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.